नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण 11वे गुणोत्तर आणि प्रमाण यामधील सराव संच 28 मधील प्रश्न पहिला आणि दुसरा हा आपण मागील व्हिडिओमध्ये सोडून पाहिलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा हे जे काही शाब्दिक उदाहरणं आहेत ते आपण सोडवणार आहोत आणि म्हणून आपण अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्यात सोडून दाखवलेली जी काही उदाहरणे आहेत ते आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. चला सुरुवात करूयात. तिसरा प्रश्न आहे पहा या ठिकाणी रीमाजवळ 24 वह्या व 18 पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकांशी गुणोत्तर काढा. गुणोत्तर काढायला सांगितलं आपल्याला 24 वह्या. याप्रमाणे आपण उदाहरण जे आहे ते इथे मी लिहिलेलं आहे. तर गुणोत्तर आपल्याला कुणाचं कुणाशी विचारलेलं आहे तो मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की कोणत्या गोष्टीचा उल्लेख आधी आलेला आहे. गुणोत्तर कुणाचं कुणाशी काढायचं आहे, तर वह्यांचं गुणोत्तर पुस्तकांशी काढायचं आहे आणि म्हणून वह्यांची संख्या जी आहे ती आपल्याला आधी अंशामध्ये लिहायची आहे आणि छेदामध्ये पुस्तकांची संख्या लिहायची आहे. तर वह्यांची संख्या छेद पुस्तकांची संख्या अशा प्रकारचं गुणोत्तर इथे असणं गरजेचं आहे. का? कारण आपल्याला वह्यांचे पुस्तकांशी गुणोत्तर काढा असं म्हटलेलं आहे. वह्यांचा उल्लेख आधी केलेला आहे आणि म्हणून वह्याची जी संख्या आहे ती तुम्हाला अंशात घ्यावी लागेल. नंतर पुस्तकांचा उल्लेख आहे म्हणून ती संख्या आपल्याला छेदात घ्यायची आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब लक्षात घ्या. तर वह्यांची संख्या आहे 24 आणि पुस्तकांची संख्या आहे 18, म्हणजे गुणोत्तर तयार झालं 24/18. तयार झालेल्या गुणोत्तराला संक्षिप्त रूप देणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. गरजेचं म्हणजे अतिशय आवश्यक आहे. आणि संक्षिप्त रूप देत असताना आपल्याला 24 आणि 18 कोणत्या पाड्यामध्ये 24 आहेत आणि 18 आहेत, तर आपण जसं म्हटलं की 12 दोन्ही 24, परंतु 12च्या पाड्यामध्ये 18 नाही आहेत म्हणून 12ने भाग देऊन जमणार नाही, आहे की नाही. 3 8 24 आणि 3 सक 18, तर 3च्या पाड्यामध्ये पण आहेत 24 आणि 18, मग 3ने भाग द्यायचा का, तर अजून विचार करू आपण. 6च्या पाड्यामध्ये पण आहे, 6 चौक 24 आहेत आणि 6 त्रिक 18 आहेत. 3च्या पाड्यामध्ये पण 24 आणि 18 आहेत आणि 6च्या पाड्यामध्ये पण आहेत, म्हणजे 24 आणि 18ला 3ने पण भाग जातोय आणि 6ने पण भाग जातोय. मग अशा स्थितीमध्ये आपण मोठ्या संख्येने भाग द्यायचा, म्हणजे कोणी भाग द्यायचा आपण 6ने भाग द्यायचा आहे. तर 6ने 24ला भाग दिला तर उत्तर येईल 6 चौक 24, 4 येईल आणि 18ला 6ने भाग दिला तर 6 त्रिक 18 म्हणजे 3 उत्तर येईल, म्हणजे 4/3 हे गुणोत्तर आपल्याला मिळेल. याला पुन्हा आपण भाग देऊन पाहू 4/3ला कोणत्या पाड्यामध्ये 4 पण आहेत आणि 3 पण आहेत, तर आपल्याला असं दिसेल की कोणत्याच पाड्यात 4 आणि 3 या दोन्ही संख्या येत नाहीत, त्यामुळे आपण याला अजून संक्षिप्त अजून लहान बनवू शकत नाही, म्हणजे हेच आपलं अंतिम उत्तर असेल. म्हणून वह्यांचे पुस्तकांशी गुणोत्तर बरोबर 4/3.
हे गुणोत्तर विचारलेलं आहे तर गुणोत्तरच लिहायचं आहे फक्त, इथे काही प्रमाणाचा आपल्याला लिहिण्याची गरज नाही, कारण आपल्याला गुणोत्तर काढा असा प्रश्न विचारला आहे. गुणोत्तर म्हणजे अंश आणि छेद रूपात लिहिलेलं प्रमाण. ज्यावेळेस आपण प्रमाण जे आहे म्हणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन टिंबमध्ये असणं गरजेचं आहे. प्रश्न चौथा जो आहे तो आपण इथे पुस्तकात पाहायचा आहे, लिहून घ्यायचा आहे वहीत, आणि उत्तर जे आहे ते फक्त आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहून त्या प्रश्नाखाली लिहायचं आहे. मैदानामध्ये क्रिकेटचे 30 खेळाडू व खो खोचे 20 खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत, तर क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर लिहा. हा प्रश्न नीट समजून घ्या. क्रिकेटच्या खेळाडूंचं खो खोच्या खेळाडूंशी गुणोत्तर नाही विचारलेलं आपल्याला. क्रिकेटच्या खेळाडूंची संख्या आहे 30, खो खोच्या खेळाडूंची संख्या आहे 20, आणि मग एकूण खेळाडूंच्या संख्येशी आपल्याला गुणोत्तर विचारलेले आहे. क्रिकेटचे खेळाडू बरोबर 30, खो खोचे खेळाडू बरोबर 20, आणि एकूण खेळाडू किती होतील मग हे 30 आणि हे 20, 30 अधिक 20 बरोबर 50. मग आपल्याला गुणोत्तर कोणाचं विचारलं तर क्रिकेटच्या खेळाडूंचं गुणोत्तर विचारलं एकूण खेळाडूंशी, म्हणजे गुणोत्तर हे असं लिहावं लागेल क्रिकेटचे खेळाडू छेद एकूण खेळाडू. आणि मग याचं जे गुणोत्तर आहे ते आपल्याला मिळेल क्रिकेटचे खेळाडू आहे तुमचे 30 छेद 50, 30 क्रिकेटचे खेळाडू आणि एकूण खेळाडू आहेत 50, तर 30 छेद 50 अशा प्रकारचं गुणोत्तर इथे आपल्याला मिळालेलं आहे. याला संक्षिप्त रूप देऊ आपण, 0 खोडला तरी चालेल किंवा 10ने भाग दिला तरी चालेल, तर 10 त्रिक 30 आणि 10 पाचे 50, किंवा हा फक्त 0 0 खोडा तरी तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर तेच मिळणार आहे 3/5. 0 खोडणे म्हणजे 10ने भाग देणे, अंश आणि छेद या दोघांनाही आपण 10ने भाग दिल्यावर आपल्याला गुणोत्तर मिळालेलं आहे 3/5. याला आणखी पुढे विचार करा, भाग जाईल का, कोणत्या पाड्यामध्ये 3ही आहेत आणि 5ही आहेत, तर नाही जाणार. आपल्याला 3 आणि 5 या दोघांनाही भाग जाणारी संख्या सापडत नाही, म्हणून इथे आपल्याला या ठिकाणी क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर बरोबर 3/5 असं उत्तर लिहावं लागेल. या पद्धतीने आपण प्रश्न चौथा जो आहे तो चौथा सोडवू शकतो. हे उत्तर आपण आपल्या वहीमध्ये नोंदवून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा आहे, स्नेहलकडे 80 सेंटीमीटर लांबीची लाल रिबन आहे व 2.2.020 मीटर लांबीची निळी रिबीन आहे. 80 सेंटीमीटर म्हटलंय आणि याच्या पुढे मीटर आहे, म्हणजे एककं वेगवेगळी आहेत पहा, त्यामुळे आपल्याला याचं गुणोत्तर जर लिहायचं असेल तर यांची एककं समान करावी लागणार आहेत. हे लगेच उदाहरण वाचल्यानंतर आपल्या लक्षामध्ये यायला पाहिजे. तर लाल रिबीनच्या लांबीचे निळ्या रिबीनच्या लांबीशी गुणोत्तर काढा. प्रश्न आपण पुस्तकात पाहून लिहून घ्यायचा आहे वहीमध्ये आणि मग त्याखाली हे उत्तर आपण याप्रमाणे लिहून घेऊ. लाल रिबीन बरोबर 80 सेंटीमीटर, निळे रिबीन बरोबर 2.020 मीटर. सेंटीमीटर आणि मीटर ही एककं आपल्याला वेगवेगळी दिसत आहेत आणि त्यामुळे प्रथम आपण एकके समान करणार आहोत. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर होतात हे माहिती असल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही आहे. तर 2.20 मीटर बरोबर 2.20 गुणिले 100. तर या गुणाकारामध्ये आपल्याला हे दशांश चिन्ह 2 घरं फक्त पुढे सरकेल. एकवर जितके शून्य असतात, ज्यावेळेस आपण 10 ने गुणतो त्यावेळेस एकवर एक शून्य असतो पहा, त्यावेळेस दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकवायचं असतं. 2 शून्य असल्यावर 2 घरं उजवीकडे सरकवायचं असतं दशांश चिन्ह, आणि 3 शून्य असेल तर 3 घरे आपण दशांश चिन्ह उजवीकडे सरकवायचं असतं. तर इथे 2 घरे उजवीकडे सरकवल्यानंतर संख्येच्या शेवटी दशांश चिन्ह जाईल पाहते, म्हणजे उत्तर तुमचं किती येईल 220 सेंटीमीटर. 2.20 मीटर म्हणजेच 220 सेंटीमीटर. तर ही संख्या आपल्याला आता वापरायची आहे या संख्येच्या ऐवजी. ही मीटरमधली संख्या आहे आणि ही सेंटीमीटरमधली संख्या आहे. तर गुणोत्तर आपल्याला कोणाचं लिहायचं आहे? लाल रिबीनची लांबी आणि निळ्या रिबीनची लांबी यांचं गुणोत्तर लिहायचं आहे. म्हणून लाल रिबीनचा उल्लेख आधी आला म्हणून ती संख्या अंशात, निळी रिबीनची उल्लेख नंतर आला म्हणून ती संख्या छेदात. 80/220. तर इथे आपण शून्य खोडून टाकूयात पहा एकास एक प्रमाणामध्ये. शून्य खोडल्यानंतर याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी 8/22 असं नवीन गुणोत्तर मिळालेलं आहे. 8/22ला पुन्हा आपण 2ने भाग देऊ शकतो. बेचोक 8 होतील आणि बे एक बे आणि बे एक बे म्हणजे 11 उत्तर येईल 4/11. अशा पद्धतीचं गुणोत्तर आपल्याला मिळेल. लाल रिबनच्या लांबीचे निळ्या रिबनशी गुणोत्तर बरोबर 4/11. अशा रीतीने तुम्हाला प्रश्न पाचवा जो आहे तो सोडवता येणार आहे. काय केलं ते नीट समजून घ्या. इथे आपण मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे आणि मग गुणोत्तर लिहून त्याला आपण संक्षिप्त रूप दिलेलं आहे. संक्षिप्त रूप देताना पहिली पायरी अंशात आणि छेदात शून्य आहे म्हणून आपण तो खोडून टाकला. मग काय उरलं, फक्त 8/22 उरले. 8/22ला दोघांनाही 2ने भाग दिला, बेचोक 8 आणि बे 11 22 या पद्धतीने 4/11 असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. प्रश्न सहावा जो आहे तो आपण वाचूयात पुस्तकातनं. शुभमचे आजचे वय 12 वर्ष आहे. शुभमच्या वडिलांचे आजचे वय 42 वर्ष आहे. शुभमची आई त्याच्या वडिलांपेक्षा 6 वर्षांनी लहान आहे. तर खालील गुणोत्तरे काढा. 3 प्रश्न विचारलेले आहेत. पहिला आहे शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर. शुभमचं आजचं वय 12, आईचं आजचं वय तुम्हाला काढावं लागेल. 42 हे वडिलांचं वय आहे, त्यापेक्षा 6ने कमी म्हणजे 42 वजा 6 करावे लागतील आपल्याला. 42मधनं 6 गेल्यावर 36 उत्तर येईल. तर 36 हे वय तुमचं आईचं असणार आहे.
दुसरा प्रश्न, शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलांच्या आजच्या वयाशी गुणोत्तर म्हणजे 42 36 गुणोत्तर आपल्याला 42 बरोबर काढावं लागेल. आणि शुभमचे वय जेव्हा 10 वर्ष होते, आजचं वय 12 वर्ष आहे, म्हणजे 10 वर्ष होतं याचा अर्थ 2 वर्षापूर्वी म्हणजे 2 वर्ष मागं जावं लागेल आपल्याला. 2 वर्ष मागे गेल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे त्याचं 10 वर्ष. त्याचप्रमाणे आईचं वयातनं पण 2 वर्ष कमी होतील. तर या पद्धतीने आपण विचार करूयात या प्रश्नाचा. प्रश्न सहावा जो आहे तो इथे दिलेल्या गोष्टी मी आधी नोंदवलेल्या आहेत. पहा, शुभमचे वय 12 वर्ष, शुभमच्या वडिलांचे वय 42 वर्ष, शुभमच्या आईचे वय वडील वजा 6, वडिलांपेक्षा 6 वर्षांनी लहान आहे म्हणून लहान असल्यामुळे आपण त्यातनं वजा 6 दाखवलेले आहेत. 42 वजा 6 बरोबर 36 वर्ष हे आजचे वय आहेत तिघांचे पण. शुभमचं आजचं वय 12, शुभमच्या वडिलांचं आजचं वय 42 आणि शुभमच्या आईचं आजचं वय 36 वर्ष. आणि मग पहिला जो प्रश्न आहे तो शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर म्हणजे 12चे 36शी गुणोत्तर, 12चे 36शी गुणोत्तर. शुभमचा उल्लेख आधी आला म्हणून ती संख्या आधी अंशात 12/36, आईचा उल्लेख नंतर आला म्हणून आईची संख्या छेदात. संक्षिप्त रूप आपल्याला 12 आणि 36 दोघांनाही 12ने भाग दिला तर 12 1 12 आणि 12 त्रिक 36. तर हे पहिलं जे गुणोत्तर आहे ते पहिलं गुणोत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. या पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1/3. पहिल्या प्रश्नाचं उत्तर 1/3. शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलांच्या आजच्या वयाशी गुणोत्तर. तर शुभमच्या आईचा उल्लेख आधी आलेला असल्यामुळे आईचं वय आजचं 36 ते आधी घ्यावं लागेल आणि वडिलांचं वय 42 हे नंतर, म्हणजे 36/42. दोघांनाही आपण संक्षिप्त रूप देण्यासाठी भाग देऊयात. तर 6ने भाग जाईल 5, 6 6 36 आणि 6 7 42. म्हणून गुणोत्तर जे आहे ते गुणोत्तर तुम्हाला या पद्धतीने मिळेल. गुणोत्तर बरोबर 6/7. यानंतर शेवटचा प्रश्न, त्यातला सहाव्यातला शेवटचा प्रश्न आहे. शुभमचे वय 10 वर्षे असताना म्हणजे 2 वर्षापूर्वी आईचे वय बरोबर 36 वजा 2 म्हणजे 34 वर्षे असेल. 2 वर्षापूर्वी म्हणजे 2 वर्ष मागे गेल्यानंतर किती वय असणार आहे? 34 वर्ष आईचं. शुभमचं वय त्यावेळेस 10 वर्ष आहे, तर गुणोत्तर आपल्याला याप्रमाणे तयार होईल 10/34. शुभमचा उल्लेख आधी म्हणून ती संख्या वर, आईच्या वयाचा उल्लेख नंतर म्हणून ती संख्या खाली. तर 10/34 यामध्ये आपण भाग देऊयात. बेपंचे 10, आणि इथे 34ला जर 2ने भाग दिला तर बे एक बे एक उरला 14 आले, बे साती 14, तर 5/17 अशा प्रकारचं गुणोत्तर तुम्हाला इथे मिळालेलं आहे. शुभमच्या 2 वर्षापूर्वीचं जे गुणोत्तर आहे शुभमच्या वयाचं त्याच्या आईच्या वयाशी 2 वर्षापूर्वीचं गुणोत्तर बरोबर 5/17. तर अशा रीतीने आपण या व्हिडिओमध्ये या सराव संच 28मधील शाब्दिक उदाहरणं जी आहेत, म्हणजे उदाहरण क्रमांक 3, 4, 5 आणि 6 ही 4 उदाहरणं आपण इथे सोडवलेली आहेत. यांची उत्तरं याप्रमाणे व्हिडिओ पॉज करून आपण आपल्या वहीमध्ये व्यवस्थितपणे लिहिणं गरजेचं आहे. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून नेमकं आपण उदाहरणं कशी सोडवलेली आहेत तेही आपण समजून घेऊ शकतो. त्यासाठी मी पुन्हा पुन्हा दाखवतोय पाहे, आपण व्हिडिओ या ठिकाणी पॉज जर केला तर तुम्हाला हे उदाहरण पूर्ण व्यवस्थित लिहिता येईल. यानंतर सहावा प्रश्न जो आहे त्याचं जर आपल्याला उत्तर लिहायचं असेल तर या स्थितीमध्ये व्हिडिओ आपण पॉज करायचा आहे, थांबवून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला उत्तर जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने लिहिता येईल. तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे, आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायलाही विसरायचं नाही आहे आणि ही सर्व उदाहरणे वहीत लिहून घ्यायला तर अजिबात विसरायचं नाही आहे. धन्यवाद.